नमस्कार मित्रांनो, Samarth Kokan यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज मी रानामध्ये निमणकरणी देवीच्या दर्शनासाठी चाललो आहे. चला आपण जाऊया देवीच्या दर्शनासाठी. चला तर पाहूया आपण देवीचं दर्शन घेऊया तिकडे.
सगळे घरातले. तो बघ, आता दिसतो मला तो ना.
आईकडचा.
अरे तो बघ आहे.
हे पाहू शकता कशी सड्यावरचा रस्ता बघा कसा आहे, पूर्ण पायऱ्या पायऱ्या असतात इकडे बघा. वरती अशी डोंगरावरती आहे निमणकरणी देवी आमची तिकडे, आणि असं पूर्ण पायऱ्या चढून जायला लागतंय बघा इकडे. आणि तुम्ही ह्या साईडला पाहू शकता ना पूर्ण हे बघा ते डोंगर आहे इकडे बघा. आणि तुम्ही समोर पाहू शकता इकडे समुद्र पण आहे इकडे बघा समोर. हे पूर्ण त्या साईडला पण अशी घरं आहेत इकडे बघा खाली. चला आपण जाऊया तिकडे निमणकरणी देवीच्या इथे चालत चालत. पप्पा, मी आणि समर्थ असे तिघे जण चाललो आम्ही तिकडे निमणकरणी देवीच्या इथे दर्शनासाठी. हे बघा सड्याच्या वाटेने आम्ही चालत चाललो इकडे बघा. समर्थ पळतोय पुढे ते बघा.
पप्पा प्लीज माझा हात पकड. पप्पा प्लीज.
हे पाहू शकता तुम्ही इकडे करवंद आहे बघा, छोटी छोटी करवंद आहे तिकडे रानामध्ये. अजून करवंद मोठी झालीच नाही इकडे. हे फुलं बघा करवंदाची, हे पूर्ण करवंदाचं झाड आहे इकडे बघा. हे छोटी करवंद आहे तिकडे. चला आपण पुढे जाऊया. हे बघा इकडे, इकडे पण सर्व करवंदच आहेत. हे करवंदाचं झाड आहे बघा मित्रांनो. हे बघा खाली पाहू शकता किती दरी आहे खोल इकडे बघा. आणि समोर डोंगर आहे इकडे.
हे पूर्ण असं डोंगर आहे आणि खाली अशी खोल दरी आहे इकडे बघा. आणि हा छोटासा रस्ता इकडे, हे बघा छोटासा रस्ता इकडे. छोट्याशा रस्त्याने आम्हाला चालत जायला लागतं इकडे निमणकरणी देवीच्या इथे जायचं असेल तर. हे बघा इथे छोटा रस्ता इकडे बघा. पहिले इकडे एकदम छोटा रस्ता होता. समोरून जर गुरं वगैरे आले ना तर साईड गेला असा प्रॉब्लेम व्हायचा, पण आता गुरं राहिले नाहीत पहिल्यासारखी, त्यामुळे काही इकडे जायला असा प्रॉब्लेम येत नाही इकडे. आणि बघ इकडे किती खाली खोल दरी इकडे बघा. चला आपण जाऊया तिकडे छोट्या रस्त्याने. असं मित्रांनो, प्लस या रस्त्याने सड्यावरती आलं ना दम लागतो आपल्याला, कारण आपल्याला सवय नसते इकडे यायची रानामध्ये. हे बघा समर्थ आणि पप्पा चाललेत पुढे. आता एकदम रस्ता थोडा मोठा आहे, पहिले एकदम असा एक माणूस झाला असा एवढा रस्ता होता इकडे बघा. आता या साईडने आम्ही खोदून खोदून असा मोठा रस्ता केलाय. समोरची वरची साईड आहे बघा हे खोदून, त्यामुळे आता रस्ता मस्त मोठा झाला आता पहिल्यापेक्षा.
बाबू बाबा इथे काटे भरपूर असतात ना इथे बाजूला.
हे बघा व्ह्यू बघू शकता तुम्ही किती मस्त आहे इकडे बघा समोर.
काय बोलतोस तू पप्पा?
हे बघा वरती कसं हे बघा इथे रस्ता आहे असा, जर वरून काही कोसळला ना पूर्ण तर डायरेक्ट खाली. हे बघा इकडे. आणि आपला सुद्धा पाय जर घसरला ना तर डायरेक्ट आपण खाली जातो होतो बघा तिकडे. पहिले एकदम अशी आम्हाला भीती वाटायची लहान असताना आम्हाला इकडे.
किती एवढं मोठं दगड आहे.
हे बघा इकडे केवढी मोठी दगड आहे इकडे बघा. हे बघा केवढी मोठी दगड आहे बघा, केवढी मोठी दगड आहे बघा इकडे.
वायर बघा समोर, आम्ही एकदम खाली घर आहेत ना आमच्या तिकडे, तिथून आम्ही असे वायर टाकत आहे बघा इकडे वरती रानामध्ये निमणकरीन ते आमची देवी आहे ना, तिथपर्यंत असं वायर टाकून दिले आम्ही बघा लाईट. ही बघा, ही पूर्ण समोर दिसते ना तुम्हाला, बघा ही वायर आहे बघा. ही अशी झाडावरून पूर्ण टाकत टाकत मंदिरपर्यंत आम्ही नेले तिकडे. ही बघा, ही वायर आहे पूर्ण अशी मंदिरापर्यंत आम्ही आता लाईटची व्यवस्था केली आम्ही आता. त्यामुळे देवीचा असा वर्धापन दिन असेल ना तर आम्हाला लाईटचा काय प्रॉब्लेम येत नाही असा. पहिली देवीची अशी लाईट वगैरे काय नव्हती. जेव्हा आम्ही मंदिर नवीन बांधलं ना तेव्हा आम्ही पूर्ण अशी लाईटची व्यवस्था घालून अशी वायर टाकून पूर्ण मंदिरापर्यंत पोहोचवलेली आहे. इथे बघा झाडावरती झेंडा लावलेला आहे इकडे बघा. आता आपण जवळ आलो देवीच्या इथे. हे बघा झेंडा इथे झाडावरती.
जातो.
हे बघा इकडे मित्रांनो पाहू शकतो विहीर आहे इकडे बघा.
बाबा, ही नदी आहे.
हे बघा इथे
हा बाबा.
विहिरीचं पाणीचा काही उपयोग आम्ही करत नाही, त्यामुळे विहीर अशीच बांधून ठेवली इकडे बघा.
बाबा, ही नदी आहे. ही नदी आहे.
बघा इकडे नदी आहे इकडे बघा. आता नदीला पाणी नाही, पावसात भरपूर इकडे पाणी असतं इकडे. हे बघा ही पूर्ण अशी नदी आहे. ही बघा इकडे समोर पावसात नदी आहे इकडे बघा. पावसात तुम्ही आलात ना इकडे खूप पाणी असतं इकडे, खेकडी वगैरे पकडायला आम्ही इकडे यायचो. हे बघा इकडे मोठे मोठे दगड आहेत इकडे बघा. इथूनच पाणी खाली जातो इकडे पूर्ण.
बाबा, किती होतं?
हे बघा पूर्ण असं नदी आहे इकडे.
बाबा, हे काय आहे? वाळू. वाळू. बाबा, कसे पाहिजे पाहिजे होत्या?
हे वारुळ आहे इकडे बघा. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. आता आम्ही आलेलो आहे देवीच्या मंदिराच्या इथे जवळच आलो आहे.
जवळ काय लांब?
ही बघा अशी वायर कशी झाडातून टाकत टाकत आम्ही खालपर्यंत, किती मोठी वायर आहे बघा. आणि हे बघा समोर पाहू शकता मंदिर आहे आमचं निमणकरीन देवीचं.
बाबा आता कुठे जायचंय?
हे बघा आमचं निमणकरीन देवीचं मंदिर आहे.
हा. हा. मी काय इथून जाऊ शकते. हे बघा, थोडं एवढीच पाणी आहे. एवढीच आहे बघ. बाबा,
देवीचं वर्धापन दिवस असेल ना तर इथं आम्ही सर्वजण बघा जेवण असतं इथे सर्वांना. इथे सर्वजण असं लाईनीत जेवायला बसतात. इथे महिला मंडळ असतं ते जेवण वगैरे इकडे बनवत असं इकडे. आणि सर्व आमच्या वाडीतील मंडळी असतात ना इथे असं महाप्रसादाला जेवणाला सर्व आम्ही इथे बसतो इकडे. ही सर्व जागा इकडे साफसफाई केली ना एकदम मस्त होते इकडे आता.
ही रात्र ना? हा? आहेत का नाही आहे?
हे बघा इकडे पाणी इकडे बघा.
इथून येते नदी. हा बाबा, बाबा,
चला आपण देवीच्या दर्शनाला जाऊया तिकडे.
आपण एवढं एवढं दगड का टाकतात कोण पण पडत असेल तर तिथे? हा, मोठे.
निमणकरीन देवी, श्री निमणकरीन देवी देवस्थान, सहयोग विकास मंडळ ग्रामीण मुंबई, लक्ष्मी माता महिला मंडळ साकडेवाडी कर्दे. हे बघा हे आमची निमणकरीन देवी आहे इकडे बघा. आणि आता आपण मंदिरात जाऊया इकडे.
मला प्लीज दिसले.
हे बघा तुम्ही पाहू शकता आमची निमणकरीन देवी इकडे बघा. हे आता आम्ही नवीन मूर्ती घडवलेली आहे गेल्या वर्षीच.
बाबा, बाबा, इथे ये ना.
हे बघा हे पाहू शकता मंदिर आहे. हे आता आम्ही पूर्ण ते नवीन शेड बनवले बघा इकडे.
सांगा ना.
काय नाही, ते ते असे ते छोटे छोटे ते हे असतात ना, त्याला काय म्हणतात, त्याला भोकाल्यासारखं ते चालतात ना, म्हणून ते पाणी.
आणि याच्या बाजूलाच बघा तुम्ही इकडे नदी आहे, इकडे बघा मंदिराच्या बाजूला एकदम तशी पूर्ण नदी आहे. पावसाळ्यात जर तुम्ही आलात ना इकडे पूर्ण असं पाणी असतंय बघा इकडे.
समर्थ इकडे ना, समर्थ इकडे वरती जा, वरती त्या पायरीने वरती. त्याच्यामध्ये पप्पाचं नाव पुढे
मूर्तीची जेव्हा आम्ही स्थापना केली होती ना, तेव्हा ज्यांनी देणगी दिली त्या देणगीदारांची सर्व नावं बघा आम्ही बोर्डवरती लावले तिकडे. हे पाहू शकता तुम्ही,
बाबा मला पाणी
हे सर्व देणगीदार आहेत तिकडे बघा. ही सर्व देणगीदारांची नावं आहेत तिकडे बघा.
इकडे इकडे.
पाहू शकता तुम्ही बाजूला धरण आहे इकडे बघा. आम्हाला जे पिण्याचं पाणी आहे ना ते इथूनच खाली जातोय बघा पाईपलाईनने. आणि जरा कधी कमी होत नाही, देवीच्या आशीर्वादाने देवीच्या कृपेने आपल्याला पाणी पुरवठा इथून चांगला होतो बघा इकडे. आता थोडा कमी झाला आहे पण तिथे झरा आहे तिथे खाली बघा. तुम्हाला मी मोठा करून दाखवतो इथे बघा, इथे खाली झरा आहे बघा. इथे ही पाईपलाईन आहे ना, इथून पूर्ण पाईपनी खाली पाणी पुरवठा आपल्या इकडे खाली वाडीमध्ये जातोय बघा पाईपलाईनने. हे बघा आजूबाजूला पूर्ण असं जंगल आहे इकडे बघा. आणि पावसात आला ना तुम्ही तर हा पूर्ण बघा धरण इथे पूर्ण भरलेलं असतं इकडे बघा. आता पाणी कमी आहे त्यामुळे जरा आता एप्रिल मे महिना आला त्यामुळे पाणीचा जरा शॉर्टेज असतो, तरी पण आपल्याला पिण्यापुरतं पाणी इथून भरपूर आपल्याला वाडीपर्यंत भरपूर होतं. हे बघा इकडे पाणी आता आपल्याला जरा भरपूर आहे इकडे, इथे पण पाणी आहे थोडं. आणि एकदम देवीच्या बाजूलाच आहे बघा, हे समोर देवी आहे इथे, एकदम देवीच्या बाजूलाच धरण आहे इथे. त्यामुळे देवीच्या आशीर्वादाने आम्हाला पाण्याची जसं पाहिजे तेवढं आम्हाला पाणी मिळतं पिण्यापुरतं आम्हाला.
हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, मगाशी दाखवलं ना तुम्हाला, वरती धरणामधून जो पाणी येतो ना त्या टाकीमध्ये असं स्टोरेज केला जातो. हे सकाळपर्यंत टाकी अशी पूर्ण भरते, नंतर सकाळी पाणी सोडतात तिकडे आपल्या खालती नळावरती. आणि आता टाईम ठेवलेला आहे पूर्ण. 3 टाक्या आहेत तिकडे बघा, याच्या खाली पण एक टाकी आहे तिकडे बघा. हे बघा, असं 3 टाक्या आहेत. टाकीमध्ये पूर्ण पाणी स्टोरेज केलं जातं आहे बघा. आणि पाईपलाईन इकडून बघा, ही वरून अशी मगाशी आपण बघितली ना, ही पाईपलाईन इकडे वरून आली बघा इकडे. समोर पाहू शकता तुम्ही नळ आहेत बघा इकडे फिटिंग केले. तर टाकीमध्ये स्टोरेज करून जो पाणी येतो ना त्या नळातून खाली पूर्ण असं वाडीवरती असं पाणी प्रत्येकाच्या घरामध्ये दिलं आहे इकडे. हे बघा, हे पूर्ण फिटिंग केलं असं नळ आहे तिकडे बघा.
पाच पाच घर मिळून एक एक
पाच पाच घर मिळून एक कनेक्शन दिलं इकडे बघा. 5 घराला एक कनेक्शन. हे बघा, अशी पूर्ण इकडे वाडी आमची बघा. पूर्ण अशी खाली पूर्ण अशी इकडे इकडे घर आहेत पूर्ण अशी. आता आपण झाडं आहेत म्हणून दिसत नाही आपल्याला इकडे.
मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, कमेंट करून सुद्धा सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते.